समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
प्रत्येकानं आपल्या आईवडिलांच्या जीवात जीव असेपर्यंत चांगल्या पद्धतीनं राहावे, घरीच योग्य प्रकारे सांभाळ करावा असं मत हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी केलं आहे. खडाव तालुक्यातील वडूज येथील माधवनगर काळेवस्तीमधील दिवंगत आदर्श माता श्रीमती यशोदाबाई तानाजीराव काळे यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी काँग्रेस नेते रणजित भैया देशमुख, राष्ट्रवादीच्या नेत्या सौ अनुराधा देशमुख, प्राध्यापक बंडा गोडसे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, नगराध्यक्षा सौ मनीषा काळे, निवृत्त प्राचार्य MM Gharge, MS Godse, वस्ताज Chandrakant Godse, doctor Priyanka Mane, doctor Asha Nangare, Vijay Chaudhari sir, MN Godse, प्राध्यापक नागनाथ स्वामी, विश्वासराव काळे, संजय काळे, राजेंद्र वावरे यांची उपस्थिती होती. हरिभक्त पारायण शिंदे म्हणाल्या, माणसानं एक वेळ माळ घातली नाही तरी चालेल, पंढरपूर आळंदीची वारी केली नाही तरी चालेल, पण जिवंतपणीच आई वडिलांची चांगली सेवा करावी. या सेवेला तीर्थाटनापेक्षा मोठं महत्व आहे. ज्या दिवशी आपली आई जगाचा निरोप घेते त्या दिवशी मनुष्य जीवनातील प्रेम माया आटली जाते. यावेळी त्यांनी श्रीमती यशोदा काळे यांनी केलेल्या चांगल्या संस्कारामुळे परिवारातील अनेकांना उच्च शिक्षण घेत कुटुंबाबरोबर समाजाचा नावलौकिक वाढल्याचं सांगितलं. संजय खिल्लारे यांनी सहकाऱ्यांनी गायन साथ केली. निवृत्त प्राचार्य AT Kale, doctor Ashish Kale, Champa Kale madam, Hemlata Mane, RB Kale, Dnyandev Kale, Balasaheb Kale, Govind Kale, Vikram Kale, Raghunath Phadtare, doctor Mane, doctor Sau Kale, Shrimati Sajgane, Shrimati Lavate आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कीर्तनानंतर कुमारी भोकरे या शालेय विद्यार्थिनीचा आई या विषयावर मनोगत झाले. धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले.
पिताश्री आणि त्यांच्या मातोश्री श्रीमती हेमलता याही मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाल्या बरं. सौ सुनंदा आनंदराव सजगणे, पिंपळवाडी. मुलगा त्यांचा श्री अविनाश तानाजी काळे. सरांना कोण ओळखत नाही, सर्व पंचक्रोशी ओळखते. प्राचार्य म्हणून तेही रिटायर झाले. 36 वर्ष HP शाळेवर त्यांनी सेवा केली. माझ्यासमोर बसलेल्या सौभाग्यवती चंपा अविनाश काळे मॅडम आमच्या, त्याही सेवानिवृत्त, 33 वर्ष त्यांनी सेवा केली. खरं तर मॅडमचा आमचा तर खूप जुना परिचय आहे. आम्ही डॉक्टर मासाळ त्यांच्या वडिलांची पंच्याहत्तरी करताना आम्ही कार्यक्रमात मॅडमनी इतकं सुंदर बोललं होते वडिलांच्या बद्दल, प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले होते. आज मॅडम मी म्हणलं तुम्ही एक 5 मिनिटं बोलणार का, तर म्हणजे आज मी नाही बोलणार, आज सगळी बाहेरची बोलणारी आहेत, तुमचं कीर्तन ऐकायचे म्हटल्या. असो, त्यांचे नातू श्री doctor Ashish Avinash Kale, MD PhD, तथास्तु हॉस्पिटल, आयुर्वेदिक हॉस्पिटल, डॉक्टर साहेबांचा उत्तम स्वभाव आहे आणि हॉस्पिटलही चांगले चालवतात. त्यांना साथ मिळाली नातसून डॉक्टर शीतल आशिष काळे आमच्या मॅडम आहेत, त्याही. तर आपापल्या आई वडिलात बघावं, आईमध्ये देव पहा, वडिलांमध्ये देव पहा. तुम्ही माळ नाही घातली तरी चालेल, पंढरपूरची वारी नाही केली तरी चालेल, पण मंडळी आई वडिलांची सेवा करत चला. मी भागातला आपल्या सर्वे केला, मला समाधान वाटतं. मी हक्काने छाती ठोकपणे सांगतो सर, आमच्या भागातले आई वडील वृद्धाश्रमात नाहीत. अनेक भागात फिरत असताना फार मोठी माणसं बघितली हो, पण त्यांना विचारलं ना आई वडील कुठं, तर तिला असतील, कारण त्यांचे आई वडील वृद्धाश्रमात असतील. वृद्धाश्रम असावं पण मोकळं असावं. ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलेलं असतं त्यांना वृद्धाश्रम. माफी मागतो, आपल्या भागातली लोक खूप चांगले. माझ्या वाणीला मी आता पूर्ण विराम देतोय. पूर्ण विराम देत असताना मी आईसाठी काव्य म्हणत असतो, ते ऐका. हंबरुनी हंबरुनी वासराली चाटती जवा गाय, तवा मुले गाई मली दिसते माझी माय, दिसते माझी माय. आया बाया सांगत होत्या होतो.
आज मी तुमच्यासमोर माझी आई याविषयी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. प्रीतीचे माहेर अमृताची धार, मांगल्याचा सार आई माझी. प्रीतीचे माहेर अमृताची धार, मांगल्याचा सार आई माझी. खरोखरच आई किती थोर असते. घरामध्ये माणसे ती हापूस आंबे शिल्लक दोन, पण हापूस आंबा आवडत नाही अशी वदणारी कोण, तर ती असेल आई. आपल्याला जन्माला घातल्यापासून अगदी शेवटपर्यंत ती आपल्यावर माया प्रेम करत असते. माझा मुलगा समाजाचा आदर्श कसा बनेल यासाठी ती रात्रंदिवस झटत असते. पहिला शब्द जो मी उच्चारला, पहिला घास जिने मला भरवला, हाताचं बोट धरून जिने मला चालवलं, आजारी असताना जिने रात्रंदिवस काढलं ती आई. जिजाऊंनी शिवरायांना घडवले म्हणून तो एक कर्तव्यदक्ष राजा घडला. श्यामच्या आईंनी साने गुरुजींना घडवले म्हणून श्याम म्हणजे साने गुरुजी घडले. महात्मा गांधींना देखील घडवणारी ती एक माताच होती म्हणून ते महात्मा झाले. पाठीशी पुत्र बांधून लढणारी ती झाशीची राणी. अशी खूप उदाहरणे आहेत.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी आणि अमर फडतरे, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.